राम राम विद्यार्थी मित्रांनो, आज काय घेऊन आले गुरुजी? चला बाळांनो, आज आपल्याला शिकायचे आहे काय? रस शिकायचे आपल्याला. काय शिकायचे? रस. गुरुजी रस? <laughs> आम्हाला एक रस माहिती आहे गुरुजी. कोणता हो? आमरस. आहाय, आंब्याचा रस खातो गुरुजी आम्ही. हा, आमरसाचा स्वाद आम्ही घेतो गुरुजी, आमरस. आता बाळांनो लक्षात घ्या, व्यवहारातील रस आहे कोणते? जसे आपण व्यवहारातले रस म्हणतो, कडू, गोड, तिखट, आंबट, तुरट, खारट. आता हे व्यवहारातले सहा रस आहे. व्यवहारातले सहा रस याची आपण नेहमी काय करत असतो, या व्यवहारातले जे कडू, गोड, तिखट, आंबट, तुरट, खारट, हा, हे व्यवहारातले जसे सहा रस आहे. जसं की आपण आता गोड खाल्लं, काय सांगला, आपण मध घेतला, मध. आता मध खात असताना मधातून जो गोडवा लागतो, गोड रस निर्माण होतो. <laughs> कोणता रस? गोड रस. याची आपली जीभ याचा स्वाद घेते, गोड रस, गोड. जामून टाकला स्वाद, हा गोड रसाचा स्वाद घेणे. <laughs> येते लक्षात? म्हणजे गोड रस निर्माण झाला मधामधून. आता तुम्हाला चिंच दिली खायला, काय दिली? चिंच. आता चिंच दिल्याच्या नंतर जिभेला पाणी सुटलंय. हा, आंबट आहे परंतु <laughs> स्वाद लागतो, स्वाद. मग या ठिकाणी आंबट रस निर्माण झाला. कोणता रस? आंबट रस. याचा आपण स्वाद घेतो. मग बाळांनो लक्षात घ्या, हे जे व्यवहारातले सहा रस आहे, गोड खाल्लं की गोड रस निर्माण होतो, तिखट खाल्लं की तिखट रस तयार होतो. म्हणजे आपण त्याचा स्वाद घेतो. जसा आपण या ठिकाणी व्यवहारातील रसाचा स्वाद घेतो, तसे भाषेमध्ये काही रस आहे.
भाषेमध्ये काही रस आहे, त्या रसाचा स्वाद घेणे म्हणजे एखादं काव्य आहे, ओवी आहे, त्या ओवी मधून तिचा अनुभव घेणे, ऐकणे, तिच्यामध्ये त्याचा अर्थ लावणे आणि त्याचा स्वाद घेणे, त्याला रसास्वाद म्हणतात. काय म्हणतात? हा, आपलं वाङ्मय काव्य आहे, त्याचा काय करणे? स्वाद घेणे, त्याला म्हणायचं रसा. रसा नाही बरं, रसास्वाद. हा, लक्ष देते बाळांनो, रसास्वाद. आपल्याला रसास्वाद घ्यायचा आहे. परंतु गुरुजी, हा रसास्वाद नेमका तयार कसा होतो हो? आता आपल्याला एखादी कविता म्हणतो आपण, जसं की हंबरुनी वासराले चाटते जेव्हा गाय, तेव्हा मले तिच्यामध्ये दिसती माझी माय, दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. काट्या कुट्या वेचायाला माय जाये राणी, पायात नसे वाहन तिच्या फिरे अनवाणी, हो काट्या कुट्या. यातून जर आपण त्याच्यात जसं एकरूप होऊन जातो, भावनिक होतो, आपल्याला ती अवस्था अनुभवाला भेटते, त्याला म्हणतात रसास्वाद. नेमकं हे घडतं कसं गुरुजी? अहो, हे घडण्याचं कारण असं आहे, आपल्या शरीरामध्ये स्थायी भाव स्थिर आहे, आपल्या शरीरामध्ये स्थायी भाव स्थिर आहे आणि हे स्थायी भावाला जेव्हा वातावरण भेटतं, या स्थायी भावाला जेव्हा वातावरण भेटतं तेव्हा रसाची निर्मिती होते. कसं गुरुजी? आता समजा एखाद्याला असं म्हटलं आपण, आता समजा या ठिकाणी आपण एक पात्र ठेवलंय, काय ठेवलंय? पात्र. आता या पात्रामध्ये तुम्हाला सांगितलं काय, दूध तापाला टाकलंय. काय तापाला टाकलंय? दूध. आता दूध तापाला टाकलं, जशी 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 उष्णता वाढत जाईल तसं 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 या ठिकाणी जे दूध आहे बाळांनो ते हळूहळू इथपर्यंत असलेलं दूध हळूहळू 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 उष्णतेने काय होतं, वर येतं. वातावरण निर्मिती होते. उष्णता जास्तची भेटली की या या दुधाला वातावरण भेटून दूध ओतू येतं.
काय येतं? उतू येतं आणि खाली जातं. तसं घडतं. कसं? हे दूध आहे, आता हे दूध तापाला टाकलेलं आहे, म्हणजे काय बाळांनो लक्षात घ्या, म्हणजे आता या ठिकाणी तुमच्या शरीरामध्ये काय आहे? स्थायी भाव आहे. आता या स्थायी भावाला समजा एखादा मित्र तुम्हाला या ठिकाणी आता उभा आहे, तुम्ही या ठिकाणी उभा आहे, तुमचा मित्र या ठिकाणी उभा आहे. आता तुमचा मित्र तुम्हाला या ठिकाणी शिव्या द्यायला सुरुवात करतोय. एक शिवी दिली त्याने तुम्हाला, हा शिवी दिली, म्हणले अय अय मला मैत्रीमध्ये शिव्या आपल्याला चालत नाही बरं, आपल्याला शिवी देऊ नको. आता तुमचा अवतार बदलायला सुरुवात झाली. हा अय अय अरे बाबा शिवी देऊ नको, अय तुला मी एकदा सांगतो बरं, शिवी देऊ नको. आता ते काय करशील तू? हा, आता तसं म्हटल्यानंतर त्याने दुसरी शिवी दिली. आता लक्षात घ्या, वातावरण गरम व्हायला लागलंय. आता या ठिकाणी तुमचा स्थायी भाव भरलेला आहे, तुमच्या अंतकरणामध्ये स्थायी भाव आहे. आता त्या स्थायी भावाला वातावरण मिळायला लागलंय. आता तुमचं शरीर गरम व्हायला लागलं. ए बाळा मी तुला सांगतो शिव्या देऊ नको बरं का, ए अरे शिव्या देऊ नको, शिव्या देऊ नको, इथपर्यंत आलाय राग, आता इथून इथपर्यंत आलाय, आता जर तू शिवी दिली ना मी तुला काय करेल सांगता येणार नाही बरं का. आणि त्याने शिवी दिली, धाड दिशी त्याच्या कानाखाली बसली. आता तुमच्या शरीरातला राग, क्रोध हा वाहायला लागलाय. येतं का लक्षात? स्थायी भावाला वातावरण भेटले. रुद्र रूप धारण केलंय तुम्ही, आता मी तुला सोडणार नाही. हा येते का लक्षात? याला म्हणते स्थायी भावाला वातावरण भेटून काय रसाची निर्मिती होते. हा असं आहे गुरुजी. हो, अजून एखादं उदाहरण द्या ना गुरुजी सोपं. हा, आता समजा तुम्ही या ठिकाणी बसलेले आहात आणि तुम्ही बसलेले आहात बरं का, इथे तुमच्या शरीरामध्ये इथपर्यंत अंतकरणामध्ये स्थायी भाव आहे, स्थिर आहे, तो स्थिर आहे, दडलेला आहे. आता तो स्थायी भाव त्याला कधी वातावरण भेटेल सांगता येत नाही. आता तुमच्या डोक्यामध्ये आकर्षण आहे, प्रेम आहे, आता तुम्ही बसलेले आहात आणि अचानक एक तुम्हाला <laughs> ज्याच्याकडे आकर्षण आहे अशी भुलाबाई त्या ठिकाणी येऊन बसली. हो, आता आता तुमच्या डोक्यात जे सुरू झालं ना बाळांनो, तर आता रसाला निर्मिती होणार आहे. स्थायी भावाला हळूहळू वातावरण भेटलंय. तुम्ही बसले, इकडे तिकडे पाहता, इकडे तिकडे पाहता, इकडे तिकडे पाहताय, कुणी आहे का नाही का? बरं बरं. आता तुम्ही बसले आणि पाहायला सुरुवात केली. नाही बाबा, कुणी पाहतं की काय, कुणी पाहतं की काय. 5-10 मिनिट झाल्याच्या नंतर नजरेला नजर झाली. आहा, अरे बापू, नजरेला नजर झाली गुरुजी. आहा, आता तुमची इच्छा झाली काय बोलण्याची. आता स्थायी भावाला वातावरण मिळायला लागलंय. आता स्थायी भावाला वातावरण मिळायला लागलंय. आजूबाजूला कुणीच नाहीये, कुणी दिसत पण नाहीये. आता बोलण्याची इच्छा झाली. हा, कुठले आहात तुम्ही? तुला काय करायचं आता? का आता वातावरण बदलं ना, पण नाही. कुठले आहात तुम्ही? हा, कुठले आहात तुम्ही? मी संभाजीनगर. असं आहे का? बरं बरं बरं. काय करता? पोलीस भरती? अरे बाप, मी पण. आ मग किती वर्ष झाले? मला 4 महिने झाले. किती? 4 वर्ष. सांगू किती राहिला? 4 महिने झाले. हो, पण अभ्यास पूर्ण आहे माझा. हो, मी कालच आले शहरामध्ये, मला काही माहिती नाही. मी सांगतो ना, मी मी <laughs> आता रसाची निर्मिती व्हायला लागली. आता आकर्षण झालंय. आकर्षणातून आता ओढ निर्माण झाली, बोलण्याची निर्माण झाली. आता नंबर घेणार आहे भाऊ. आता कोणता रस निर्माण झाला भाऊ या ठिकाणी? शृंग नावाचा स्थायी भाव, शृंग नावाचा स्थायी भाव तुमच्या शरीरातला जागृत व्हायला लागला. वासना तुमची जागृत व्हायला लागली आणि रसाची निर्मिती व्हायला लागली. कोणत्या रसाची निर्मिती होते? शृंगार रसाची. असं असतं गुरुजी. हो बाळांनो, आपल्या शरीरामध्ये 9 प्रकारचे स्थायी भाव आहे दडलेले आणि ज्या स्थायी त्या ज्या ज्या स्थायी भावाला जसं वातावरण भेटेल ना, तशी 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 रसाची निर्मिती होते. मग चला आता एक एक रस निर्माण करू आपण डायरेक्ट. आज चला मग बाळांनो लक्षात घ्या, व्यवहारातले 6 रसे. जसा गोड या ठिकाणी मध तुमच्या जिभेवर पडला की गोड रस निर्माण होतो. तुम्ही वाह किती खावा याचा तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घेता, तसा या वाङ्मयातील, काव्यातील, ओवीतील तुम्हाला रसास्वाद घ्यायचा आहे. शब्दाच्या शक्ती असेल आणि त्या शक्तीमधून त्याच्यानंतर आपला रस निर्माण करायचे. <laughs> मग लक्षात घ्या बाळांनो, आता चला आपण पुढे चालूया. या ठिकाणी लक्षात घ्यायचं काय गुरुजी? आता या ठिकाणी लक्षात घ्या बाळांनो, स्थायी भाव, स्थायी म्हणजे स्थिर असलेले, जे आपल्या शरीरामध्ये स्थिर आहे असे स्थायी भाव 9 प्रकारचे बाळांनो. स्थायी, स्थायी आपल्याला माहिती आहे या ठिकाणी स्थित आहे ते काय म्हणतात त्यांना? स्थित. स्थायी भाव म्हटलं बाळांनो त्यांना काय म्हटलं? स्थायी भाव. जे भाव आपल्या शरीरामध्ये स्थित असतात त्यांना स्थायी भाव म्हणायचं असतं. मग जेव्हा जेव्हा रती या स्थायी भावाला वातावरण मिळेल तेव्हा रसाची निर्मिती होईल. क्रोध असेल, जुगुप्सा असेल, उत्साह असेल, हास्य असेल, विस्मय असेल, शोक असेल, भय असेल, शम असेल. या ठिकाणी रती, उत्साह, शोक, क्रोध, हास, भय, जुगुप्सा, विस्मय आणि शम हे आपल्या शरीरामध्ये, प्रत्येकाच्या शरीरामध्ये स्थित आहे, स्थित आहे. काहीचा लवकर स्थायी भाव जागृत होतो, हो, काहींना थोडा वेळ लागतो, मंद मंद मंद. आणि चला मग लक्षात घ्या बाळांनो, आता या स्थायी भावाला 9 प्रकारचे स्थायी भाव आहे. कोणकोणते गुरुजी? या ठिकाणी लक्षात घ्यायचं बाळांनो. रती उत्साह शोक, रती उत्साह शोक, रती उत्साह शोक. शोक दुःख होतं. आई म्हणून कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी. नोहेच हाक माते मारी कुणी कुठारी, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. लक्षात घ्या बाळांनो, काय शोक नावाच्या स्थायी भावाला या ठिकाणी वातावरण मिळून करुण रसाची निर्मिती होते. चेहऱ्याचे हावभाव बदलून जातात, अचानक अश्रू वाहू लागतात. ह्या कशामुळे घडतंय हे? हे घडण्याचं कारण आहे स्थायी भावाला वातावरण मिळतंय. चला बाळांनो, या ठिकाणी क्रोध हास भय, क्रोध हास भय, क्रोध हास भय. हो, भय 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 हा स्थायी भाव आहे आपल्या शरीरामध्ये दडलेला. हो, एखादा अपघात घडलाय, तुम्ही एखाद्या गाडीमध्ये बसलेले, फोर व्हीलर गाडी आहे आणि तुम्ही गाडी चालवताय आणि असा अपघात झाला, गाडीत बसलेले 4 लोक जाग्यावर गेले आणि तुम्ही पाहताय. आता जी भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे तुमच्या शरीरामध्ये, घाम सुटलेला आहे तुम्हाला, आता काय करावं काय सुचत नाहीये, हृदयाचे ठोके वाढलेले आहे, अपघात झालाय. अशा वेळी जे भीतीचं वातावरण निर्माण होतंय तेव्हा तुमचा जो भय नावाचा स्थायी भाव आहे तो जागृत होतो आणि भयानक रसाची निर्मिती होते.
येते का लक्षात? जुगुप्सा, जुगुप्सा, जुबुक, ही इकडे लक्षात घ्या, जुगुप्सा म्हणजे कंटाळा. चला, विस्मय शम आणि एक लक्षात घ्या, विस्मय आणि शम, विस्मय आणि शम अशा या प्रत्येक स्थायी भावाला वातावरण मिळून बाळांनो कशाची निर्मिती होते? रसाची निर्मिती होते. मग असे किती रस आहे मराठीमध्ये? एक शृंगार, वीर, लक्षात घ्या बाळा, शृंगार, वीर, वीर, करुण, रौद्र, हास्य. हा, आपल्याला परीक्षेत विचारले जाईल मराठी काव्यामध्ये किंवा मराठीमध्ये रस किती आहे. रसाचा स्वाद घ्यावा लागतो आपल्याला. आपण त्याच्यामध्ये काय म्हणतो आपण त्याला, गुंतून जाणे, मग्न होणे, मग्न होणे. हा, लक्षात घ्या, भयानक, बीभत्स, अद्भुत, शांत. हा, आता आपल्याला एक एक रस शिकायचा आहे बाळांनो. मग चला, हे जे नऊ स्थायी भाव आहे बाळांनो, या नऊ स्थायी भावाला वातावरण मिळून नऊ रसाची निर्मिती होते. किती रस आहे मग? नऊ रस आहे. मग चला बाळांनो, आता एक एक रस आपण शिकूया उदाहरणासहित. मग आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं, तुम्ही या ठिकाणी असं हे लिहून घ्यायचंय की हे नऊ स्थायी भाव आहे आणि हे नऊ रस आहे. किती रस आहे? नऊ रस. हां, मराठीमध्ये किती रस आहे बाळांनो? नऊ रस आहे. हे तुम्ही व्हिडिओ थांबून लिहित राहायचं, लिहून घ्यायचं. आता मी काही थांबणार नाही. चला मग आता आपण पहिला रस घेऊ बाळांनो, सर्वांचा आवडतीचा, ज्याचं नाव आहे शृंगार. शृंगार, हा, शृंगार रस आहे गुरुजी. हो, शृंगार रसाचा स्थायी भाव काय आत्ताच सांगितला, शृंग. <laughs> या ठिकाणी शृंगार वासना, कोणती वासना? कामवासना, कामवासना. चला, या रसाची निर्मिती होताना सध्याला जास्त जाणवते. शृंगार रस आहे. प्रेमातून, स्त्री पुरुषांच्या प्रेमातून, आकर्षणातून, विरुद्धलिंगी आकर्षणातून या रसाची निर्मिती होते. प्रेमातून, कशातून? प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग, उखळात घातले तोंड जरी, मुसळाचा तुंबळ रट्टा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता.
हा, प्रेमातून आणि आकर्षणातून. कशातून? आकर्षणातून कशाची निर्मिती? आकर्षण. आकर्षणातून कशाची निर्मिती होते? शृंगार रसाची निर्मिती होते बाळांनो. आता काय म्हणला शृंगार रस? शृंगार रस म्हणतो की स्त्री पुरुषांना एकमेकाबद्दल वाटणाऱ्या प्रेमातून, आकर्षणातून या रसाची निर्मिती होते. या ठिकाणी लक्षात घ्या बाळांनो, शृंग म्हणजे कामवासना, रती काय? रती. रती हा शृंगार रसाचा स्थायी भाव आहे. हा बघा, मागे ते शृंग स्थायी भाव सांगण्यात आला, तिथं दुरुस्ती करून घ्या. काय? शृंगार रसाचा स्थायी भाव ओघामध्ये होत असतं. शृंगार रसाचा स्थायी भाव कोणता आहे? रती. रती या स्थायी भाव प्रत्येकाच्या शरीरामध्ये दडलेला आहे. हा प्रत्येकाच्या शरीरामध्ये रती हा स्थायी भाव आहे. आणि या रती स्थायी भावाला जेव्हा वातावरण मिळतं तेव्हा शृंगार रसाची निर्मिती होते. लावणी हा जो प्रकार आहे महाराष्ट्रातील नृत्य प्रकार लावणी, तुम्हावर केली मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. <laughs> हा, जाऊ नका ना हो, मी तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका नका सोडून जाऊ रंग महाल. <laughs> लक्षात घ्या बाळांनो, घडतं काय या ठिकाणी? हा, आकर्षण आहे, आकर्षण. ती म्हणती जाऊ नका हो, जाऊ नका. वासना, प्रेम, आकर्षण यातून कोणत्या रसाची निर्मिती होते? शृंगार रसाची. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, तुम्हावर केली, तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंग महाल. जाऊ नका रंगमहाल सोडून जाऊ नका म्हणते मी तुम्हाला, जाऊ नका म्हणते. चला जाग्यावर या बाबळा हो, रिकामा ताण व्हायचा, रस जास्त निर्माण करू नका. तुम्हावर केली मी मर्जी बहाल, या कातर वेळी पाहिजे तू जवळ. हा हा एकटाच बसलाय संध्याकाळी 7 वाजता बगीचा, मी बगीच्यामध्ये. हा, याला आठवण आली या कातर वेळी, या व्हिडिओ कॉल केला यांनी, व्हिडिओ कॉल करतो.
या कातर वेळी पाहिजे तुझं. कातर आणू का? चला, या कातर कातर वेळी, या कातर वेळी पाहिजे तू, पाहिजे तू जवळी जवळी जवळी. हा, याला कधी काय वाटण सांगता येत नाही. बघा, स्त्री पुरुषांना, मुला मुलींना एकमेकाच्या आकर्षणातून, प्रेमातून या रसाची निर्मिती होते. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका. डोळे, डोळे हे जुलमी, डोळे हे जुलुमी गडे, जुलुमी गडे, गडे हा लढीवाळ शब्द येतो दोघांमधला. डोळे हे जुलमी गडे रोखुनी, डोळे हे जुलमी गडे रोखुनी, रोखुनी मज पाहू नका. लक्षात घ्या बाळा. डोळे हे जुलमी गडे. आता दोघंच बसलेले आहे, ओळख नाही, काही नाही. ओळख आहे का पण? हो आहे ना. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका. पाहू नका. डोळे हे जुलमी गडे रोखुनी मज पाहू नका. माझ्याकडे असं नका बघू बरं. डोळे हे जुलमी गडे <laughs> येते की लक्षात? आकर्षणातून. आता मी जास्त उदाहरण देणार नाही. हा, आता रसाची निर्मिती झालेली आहे. लक्षात घ्या बाळांनो, शृंगार रस काम वासना, जेव्हा वासनेची निर्मिती होते आकर्षणातून, प्रेमातून या रसाची निर्मिती होते. अशी उदाहरणं आले की त्याला काय म्हणायचं? शृंगार रस म्हणायचं. आणि शृंगार रसाचा स्थायी भाव कोणता आहे बाळांनो? शृंगार रसाचा स्थायी भाव आहे रती. काय आहे? रती आहे, रती. चला लक्षात घ्या, शृंगार रसाचा स्थायी भाव रती, शृंगार रसाचा स्थायी भाव रती, शृंगार रसाचा स्थायी भाव रती. आलंय का लक्षात? गुरुजी अजून एक दोन उदाहरण सांगा ना. जीव रंगला गुंगला, जीव रंगला गुंगला दंगला असा गहिवरला स्वा नाही जमाना. <laughs> हा, येतं एक लक्षात. या ठिकाणी लक्षात घ्या, काय म्हणायचं बाळांनो, अशा वेळी कोणत्या रसाची निर्मिती होते? शृंगार रसाचा. 1 मिनिटासाठी नाही, 5 सेकंदासाठी थांबतो, तुम्ही धडकन तडकन लिहून घ्यायचं या ठिकाणी.
या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची बाळांनो, सात्विक काय म्हटलंय? सात्विक आणि दुसरा या ठिकाणी सात्विक शृंगार. काय म्हटलं याला? सात्विक शृंगार. केव्हा होतो सात्विक शृंगार निर्माण? या ठिकाणी पती पत्नीच्या प्रेमातून, पती पत्नी, हां, पती पत्नीच्या प्रेमातून, प्रेमातून, पती पत्नीच्या प्रेमातून कोणता रस निर्माण होतो? सात्विक शृंगार रस, विप्रलंब शृंगार, विप्रलंब शृंगार. या ठिकाणी लक्षात घ्यायचं. शृंगाराचा म्हणजे तसे दोन प्रकार पाडले शृंगार रसाचे. एक म्हटलं सात्विक शृंगार आणि दुसरं म्हटलं विप्रलंब शृंगार. ह्या प्रेमाच्या विफलतेतून, प्रेमाच्या विफलतेतून, विफलतेतून, प्रेमाच्या विफलतेतून, हा, प्रेमाच्या विफलतेतून जो निर्माण होतो त्याला काय म्हणायचं? विप्रलंब शृंगार. हे पटकन लिहून घ्यायचं बाळांनो, आता मी थांबणार नाही आहे, तुम्ही व्हिडिओ थांबवायचा आणि लिहून घ्यायचं. एक एक रस आपल्याला शिकायचा आहे. या ठिकाणी पहिला रस आपला संपलाय, त्याचं नाव काय होतं? शृंगार रस. लावणी कशातून निर्माण होतो हा? लावणी, महाराष्ट्र गीत लावणी. हा लावणी, हा तुम्हाला माहिती आहे, आता लावण्याची मी नावं काही सांगत नाही. लावणी या महाराष्ट्रातील अतिप्रिय असलेलं जे लोकनृत्य आहे, महाराष्ट्राची ज्याची ओळख आहे, त्यातून कोणत्या रसाची निर्मिती होती? शृंगार रसाची निर्मिती होती. प्रणय गीतामध्येही शृंगार रस असतो. प्रणय गीते, लावणी आणि प्रणय गीते. चला हे लिहून घ्यायचं. गीतामधून, प्रणय गीतामधून आणि लावणीमधून शृंगार रसाची निर्मिती होते. या ठिकाणी आपण थांबू, तुम्ही लिहून घ्यायचं शांततेत. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.